Guys, finally Kokan Mahotsav ला आलोय. तुम्हाला vlog मध्ये आता पुढची मज्जा दिसेल आपली, लवकर जाऊन बघून या. Hello guys, welcome back to my new another video of Sahil Parab vlogs. तर गाईज, आज आपण आलोय Kokan Mahotsav ला, यश आणि मी आपली हायाबुसा घेऊन.
मी पण आलोय.
Guys, oh my god guys, full मज्जा येते, फुल मज्जा, फुल.
साहिल.
My God guys, full मज्जा येते.
दोन नाही, तीन उरलेत, पाच बॉल आहेत. ओ भाई, एक राहिला एक. ओ भाई, परत एक राहिला.
ठीक आहे, ठीक आहे.
परत परत, हा परत. ओ, परत एक राहिला भाई.
तिकडेच राहिलं.
बघ साहिल, जोपर्यंत ग्लास पडणार नाही तोपर्यंत चालू राहणार.
वन मिलियन लाईक येणार तर बोल.
येणार येणार.
परत परत वन्स मोर. काय नाही.
गाईज, सपोर्ट दाखवा. मधोमध मार. बाकी.
काय साहिल तू पण.
थांब आता, आता बघ, आता आता गेम वाजवतो.
आपल्याला बॅट घेऊन जायचंय घरी. <laughs> हम्म, बाई, लास्ट दोन चान्स आहेत.
चिपकवलंय फॅमिली.
नाही चिपकवलंय. त्याला सांग, त्याला सांग दाखवायला सांग.
नाही नाही नाही.
मग पहिला दाखवलं त्याने. तू चिटिंग करतोय, तुझ्याकडून नाही होणार.
खूप मारू काय? माझ्या स्पायडरमॅनचा जाळा आहे ना.
एक चान्स राहिलाय साहिल, मग माझा टाइम.
Final last.
<laughs> किती किती देऊ साहिल भाई?
किती विचारलेला आता.
कितना?
भाई, कितना हुआ फिर से बताओ.
<laughs>
गाइस, फाइव हंड्रेड वाला गेम खेला है.
और एक
गाइस, फायनली ग्लास पाडलेले आहेत आपल्या सिक्स हंड्रेड रायडरने.
पाचशे रुपये वसूल. हो.
याच आनंदामध्ये गाईज, सबस्क्राईब करा.
मग गाईस, आम्हाला पाचशे रुपयाला हा पडला. साहिलमुळे आम्ही हे गेम खेळत होतो. आमचा म्हणजे काय डिसिजन नव्हता खेळायचा. पाचशे रुपयाला हे भेटला बघा आम्हाला. हे बघा, हसतोय माझ्यावर. <laughs>
गाईज, लाईक, शेअर, सबस्क्राईब. पाचशे रुपये वाया घालवले.
हो, मज्जा आली. आम्ही ह्याच्यामध्ये बसलो पहिला, त्या साईड वाल्यामध्ये. ह्याच्यामध्ये नाही बसलो. मग इकडे खेळलो. तर त्या म्हणजे आमचा आहे ना, आमचा ऍक्च्युअली डाईन संपलेला, पण त्यांनी काय बोलले, माझ्या तर्फाने तुम्ही दोन डाईन घ्या. आणि दोन डाईन दिले ना त्यांनी, तर आमच्या त्याच्यामध्ये एक फुटबॉल निघाला, म्हणजे कॉम्प्लिमेंटरी भेटला आम्हाला. काय आम्ही चाललो घरी. हा रा- हा बघा, हा साहिल. ह्याला ओळखता ना तुम्ही? तुम्ही गाडी बघितली आहे काय कधी? बघितली होती काय गाडी? आम्ही या गाडीवरती घरी चाललो. हे बघा.
समजलं काय?
डोगेश भाई. गाईस, चला, आम्ही चाललो घरी बाईक वरती. ते पण परत बोलतोय, आम्ही शुद्धीत आहे गाईस. आम्ही काय पिलेलो नाही, बस मस्ती करतोय.
गाईज, आम्ही घरी चाललोय.
हो, हा पण घरी चाललोय.
गाईज, आम्ही आता घरी पोहोचणार आहे.
हो.
नाही नाही, सॉरी गाईज, आम्ही स्टुडिओवर चाललोय.
हो, अजून काय?
गाईज, आम्ही स्टुडिओवर चाललोय.
हो.
गाईज, व्लॉग आवडला असेल ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर जाऊ ना, लवकर पटापट. एक मिनिटाच्या आतमध्ये कमीत कमी वन मिलियन व्ह्यूज आले पाहिजे. गाईज, सपोर्ट दाखवा एकदम पॉवर वाला सपोर्ट.
चला, bye bye.
Bye bye, take care, see you soon.